तर नमस्कार मित्रांनो, world cup सुरू झालेला आहे व मित्रांनो भारताची पहिली मॅच ही पाच तारखेला खेळली जाणार आहे व मित्रांनो भारताची ही पहिलीच मॅच असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो world cup मधला हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. म्हणून गणपती बाप्पाकडे ही प्रार्थना करू की ह्या वर्षीचा world cup ही भारताला जिंकून दे. तर मित्रांनो चला आता आपण व्हिडिओला करू सुरुवात. तर मित्रांनो इंडिया वर्सेस आयर्लंडची ही मॅच असणार आहे. मित्रांनो दोन्ही टीमा खूपच खतरनाक आहेत. न्यूयॉर्क स्टेडियमवर ही मॅच खेळली जाणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं मित्रांनो संध्याकाळी आठ वाजता तुम्ही ही मॅच पाहू शकता. तर चला आता मित्रांनो ह्या मॅचसाठी आपण भारताची प्लेइंग इलेव्हन पाहू. तर मित्रांनो भारताकडून ओपनिंगला रोहित शर्मा येणार, त्याचबरोबर मित्रांनो विराट कोहली. मित्रांनो विराट कोहली व रोहित शर्मा भारताकडून ओपनिंग करणार, कारण मित्रांनो जयस्वालला चान्स भेटू शकत नाही, कारण मित्रांनो जयस्वालचा गेल्या काही काळापासून फॉर्म हा खराब आहे. त्याचबरोबर मित्रांनो आताच बांगलादेश विरुद्ध झालेल्या प्रॅक्टिस मॅचमध्ये सुद्धा जयस्वालला चान्स दिलेला नव्हता, म्हणून ओपनिंग करणार रोहित शर्मा. त्याचबरोबर मित्रांनो विराट कोहली. मित्रांनो रोहित शर्माने त्या प्रॅक्टिस मॅचमध्ये फक्त तेवीस रन केले होते, परंतु मित्रांनो जबरदस्त अशी बॅटिंग ही रोहित शर्माने त्या मॅचमध्ये केली होती. त्यानंतर मित्रांनो विराट कोहली. मित्रांनो विराट कोहली हा काही कारणास्तव प्रॅक्टिस मॅच खेळू शकला नव्हता, परंतु मित्रांनो विराट कोहलीने आत्ताच झालेल्या I P एलमध्ये सातशे प्लस रन केले व जबरदस्त असा फॉर्म विराट कोहलीचाही आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जर पाहिले तीन नंबर मित्रांनो ऋषभ पंत. मित्रांनो ऋषभ पंतने आता झालेल्या बांगलादेश विरुद्धच्या प्रॅक्टिस मॅचमध्ये मित्रांनो त्रेपन्न रनांची जबरदस्त अशी पारी खेळली होती व मित्रांनो ऋषभ पंतने आत्ता झालेल्या I P एलमध्ये जबरदस्त असा परफॉर्मन्स केला आहे आणि ऋषभ पंत जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहे. त्याचबरोबर चार नंबर येणार मित्रांनो सूर्यकुमार यादव. मित्रांनो सूर्यकुमार यादव ही जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहे. मित्रांनो टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी सूर्यकुमार यादव हा भारतीय टीमचा एक्स फॅक्टर असू शकतो, कारण सूर्यकुमार यादव कोणत्याही क्षणी मॅच पलटू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो बांगलादेश विरुद्ध आता झालेल्या मॅचमध्ये त्यांनी एकतीस रन केले. त्यानंतर मित्रांनो आपण जर पाहिलं तर मित्रांनो पाच नंबर खेळणार शिवम दुबे. हो मित्रांनो पाच नंबर शिवम दुबे खेळणार आहे, कारण मित्रांनो जयस्वालला चान्स न भेटल्यामुळे मित्रांनो विराट कोहली ओपनिंग करणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तीन नंबर ऋषभ पंत खेळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो पाच नंबर त्यामुळे शिवम दुबेला चान्स भेटू शकतो. आणि शिवम दुबेने आता झालेल्या प्रॅक्टिस मॅचमध्ये शिवम दुबेचा परफॉर्मन्स काही खास नव्हता. शिवम दुबेने फक्त सोळा बॉलमध्ये चौदाच रन केले होते, पण परंतु मित्रांनो शिवम दुबेचा बॉलिंगमध्ये खूपच जबरदस्त असा परफॉर्मन्स होता. शिवम दुबेने दोन जबरदस्त असे विकेट घेतले होते. त्यानंतर मित्रांनो आपण जर सहा नंबर पाहिलं मित्रांनो सहा नंबर हार्दिक पांड्या. मित्रांनो हार्दिक पांड्याने जबरदस्त अशी बॅटिंग प्रॅक्टिस मॅचमध्ये केली. हो मित्रांनो जी बांगलादेश विरुद्ध प्रॅक्टिस मॅच झाली त्यामध्ये मित्रांनो हार्दिक पांड्याने तेवीस बॉलमध्ये चाळीस रनांची जबरदस्त अशी बॅटिंग केली. त्यामुळे मित्रांनो सहा नंबर हार्दिक पांड्या आणि हार्दिक पांड्या हा ह्या टीमचा व्हाईस कॅप्टनही असणार आहे आणि हार्दिक पांड्याने जबरदस्त अशी बॉलिंग ही त्या मॅचमध्ये केली व हार्दिक पांड्या या टीमचा एक्स फॅक्टर एक्स फॅक्टर असू शकतो. त्यानंतर मित्रांनो सात नंबर यांना रवींद्र जडेजा. मित्रांनो गेल्या काही काळापासून रवींद्र जडेजाचा फॉर्म काही चांगला नाही, परंतु तरीही रवींद्र जडेजा टीम इंडियामध्ये चान्स मिळत आहे व मित्रांनो ते रवींद्र जडेजा सात नंबर असणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जर आठ नंबर पाहिले तर कुलदीप यादव.
मित्रांनो, आठ नंबर कुलदीप यादव असणार आहे. कुलदीप यादवने गेल्या काही काळापासून जबरदस्त अशी बॉलिंगमध्ये परफॉर्मन्स केला आहे. कुलदीप यादवने आत्ताच्या I P एलमध्ये जबरदस्त असा परफॉर्मन्स केला होता. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं मित्रांनो, तर त्यानंतर मित्रांनो जसप्रीत बुमराह. मित्रांनो, जसप्रीत बुमराह हे जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यानंतर येणार सिराज. मित्रांनो, सिराजचा काही फॉर्म चांगला नव्हता, परंतु मित्रांनो I P L संपता संपता सिराजने जबरदस्त असा फॉर्म पकडलेला होता. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर लास्टला आणि अकरा नंबर येणार अर्शदीप सिंग. मित्रांनो, अर्शदीप सिंगने आता गे झालेल्या प्रॅक्टिस मॅचमध्ये जबरदस्त अशी बॉलिंग केली आहे. तर तर मित्रांनो, ही होती भारतीय टीमची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मित्रांनो, चहलला या टीममध्ये चान्स भेटू शकत नाही, कारण मित्रांनो ही मॅच ही न्यूयॉर्कला आहे व मित्रांनो न्यूयॉर्क या स्टेडियमवर मित्रांनो फास्ट बॉलरला थोडीशी मदत असते. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मित्रांनो स्पिनरमध्ये या टीममध्ये मित्रांनो रवींद्र जडेजा रवींद्र जडेजा आणि कुलदीप यादव आहेत. त्यामुळे मित्रांनो चहलला आणि अक्षर पटेलला या प्लेइंग इलेव्हनमध्ये चान्स भेटू शकत नाही. मित्रांनो, जेव्हा भारताच्या मॅचेस ह्या वेस्ट इंडिजमध्ये होतील तेव्हा मित्रांनो चहल आणि अक्षर पटेलला नक्कीच चान्स मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, ही होती प्लेइंग इलेव्हन. तुम्हाला कशी प्लेइंग इलेव्हन वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, खूपच जबरदस्त अशी प्लेइंग इलेव्हन आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला व्हिडिओला करा लाईक आणि चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.